नाहीतर मग विनोदची घर वापसी आहे डायरेक्ट. तिथे सक्सेसफुल आहे ना, तो पहिली गाडी ये लेंगे हम. तर काम होतं होतं राहिलंय. उन्हाचं बघा चालत जायला लागा, तर खतरनाक विषय होणार आहे आज. थोडा ज्यादा ही खर्च करते इन लोग. कडक ऊन होतं आणि आता कसला आभाळ आले, विजा चमकायला लागली आहे का. झालाय विनोद सोबत जरा कांड झालाय. मॉर्निंग भावानो. तर तुम्हाला कळालंच असेल आज का ब्लॉग करतोय, कारण आज सुट्टीचा दिवस आहे आपला. आणि आजचा नियोजन असं आहे की गाडी तीन दिवस झालं शोरूमला आहे. तर शोरूममध्ये काहीतरी इश्यू, म्हणजे त्यांना ग्रीस सापडत नाही आहे. त्यामुळं मग आता बघून जाऊन बघून यायचं की काय काय विषय झालाय, काय मिळालंय का, शो गाडीचं काय काय कंडिशन आहे, कुठंपर्यंत काम आलंय. आणि आता निघालोय आम्ही. आणि विनोद बघा अजून बसला इथंच, झोपलाय, आत्ता उठलाय बघा. ग्रीस घेऊन आता बघा आम्हाला आम्हाला सांगतोय आणि ग्रीस घेऊन जावा. तर आता निघाले, बस आहे अकरा वाजता, साहेबांनी हुडकल्या तासभर लागून. तर निघतो आता, चलो मिलते है शोरूम में फिर. मग त्याला सांगतो इथं बस इथं, तर उन्हात जाऊन थांबलाय बघा. काय करायचं, बसची वाट बघायला लागले. ऊन तर बघा कसलं खतरनाक आहे एकदम. त्याला सांगतो इकडे ये सावलीला बाबा, मी कसं झाडाखालच्या सावलीला उभा राहिलो, तसं ये म्हणला नाही म्हणा लागला. थांब म्हणलं मग करपते बघा आता. तर आपण चिंचवड स्टेशनला पोहोचलोय आणि आता रिक्षा शोधतोय हे तिकडं जायला. ऑलमोस्ट इथून दोन किलोमीटर आहे शोरूम. तर बघूया रिक्षा भेटते का, कसा काय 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 विषय होते. फायनली गाईज रिक्षा भेटल्या, पुढं बसवलंय मालकांना. आणि आता शोरूम इथनं पाच मिनिटात पोहोचतो आपण शोरूमला. बिल्डिंग बिल्डिंग बघा कसलं मोठे मोठे आहेत एकदम. बघा, तुम्ही जसं बघताय आपण शोरूमला पोहोचलोय आता. आता बघू ह्यांना भेटू एक्झिक्युटिव्हला, काय काय म्हणतात बघूया. लोग देखो, हम यूट्यूब पे सक्सेसफुल हुए ना तो पहली गाड़ी ये लेंगे हम. ये वाली कॉन्टिनेंटल खतरनाक गाड़ी है और इसको चलाने में जो मज़ा है ज़बरदस्त है. का क्या कहना है, लेंगे कि नहीं ये वाला कॉन्टिनेंटल जी टी लेंगे? बी एम डब्ल्यू लेंगे. ये भी ये भी अच्छी है, एट फिफ्टी भी लेंगे तब तक, इससे पहले ये लेंगे. तर भावांनो बघा, अं, काम काय झालेलं नाही आज बी. तो म्हणलाय की बघतो काहीतरी करतो जुगाड, जर नाही झाली तर संध्याकाळी कलेक्ट करा, दोन दिवस वापरा गाडी आणि झाल्यानंतर मग तुम्हाला कॉल करतो अरेंजमेंट. आता उन्हाचं बघा चालत जायला लागायला लागलं, गाडी मिळाली असतं तर गाडीवर पटकन गेलो असतो. तर ठीक आहे, आता बसतो रिक्षा आणि परत पैसे घालवायला लागणार आहेत परत. चलो देखते.
तर भावानो, मगाशी तुम्हाला सांगितलं की काय त्यांनी जुगाड काय केला नव्हता आणि आत्ता त्यांचा फोन आलाय की ग्रीसचा काही जुगाड झाला नाही आणि दोन दिवस तुम्ही गाडी वापरा तशीच, जर ग्रीस आलं परत तर तुम्हाला कॉल करतो आणि त्यावेळेस तुम्ही परत तुमचं ते काही बेरिंग वगैरे आहे ते चेंज करू आपण. आणि मग असे आलो आणि तेव्हा ऊन होतं बरंच आणि आत्ता तुम्ही बघू शकताय कडक ऊन होतं आणि आता कसलं आभाळ आले. तर आता आपण निघणार आहे गाडी घ्यायला आणि जर मध्ये पाऊस आला तर खतरनाक विषय होणार आहे. तर बघूया. आता कॉफी करायला लागला विनोद आणि कॉफी झाली बघा, विनोद कॉफी करायला लावलं विनोदला. कॉफी झाल्या, आता कॉफी पिऊन आपण निघणार आहे. तर बघूया काय काय विषय होते. पाऊस आला तर तुम्हाला थ्रिलिंग एक्सपिरियन्स तर बघायलाच मिळेल पुण्यातला. ह्या पावसाचा गारवा गारवा होणार आहे पूर्ण. असं वातावरण झालं की पाऊस येणारच आहे. हे बघा माझं तर गावणार आहे पावसात, होणार आहे आमचा आज विषय. तर बघू, आता कॉफी पिऊन घेतो. ए चल रे कॉफी प्यायला आता. आणि दोन मिनिटात येते तो. पावसाचं खतरनाक वातावरण झालंय, भीती तर वाटायला लागलं, भिजणारच आहे असं वाटायला लागलं आता. और ओला में बैठ चुके हैं और अभी निकल चुके हैं. तर भावांनो, आपण पोचलो शोरूमला. तर गाडी इकडे तिकडे जरा चेक करून घेऊ काय काय विषय काय. तर गाडी तर बाहेर घेतल्या, तर बघू काय काय विषय केला यांनी. तो गाइस, हम निकल रहे हैं अभी, गाड़ी चेक कर लिए पूरी, तर ओके है सब, अभी निकल रहे हैं. सिग्नल भी लग गया सारा. अभी थोड़ा राइड करके भी चेक करेंगे क्या क्या इशू वगैरह लग रहा है क्या. ये तो इशू सॉल्व हो गए सब, बाकी के जो होते होते. तर भाई लोग देखो, ए, कल भीम जयंती है, उसकी तैयारी भी चालू है. मस्त इधर उधर भीड़ चल रही है देखो. आणि इकडचा ब्रिज बंद आहे चिंचवडचा, त्यामुळं रॉंग साईडनं जावं लागतंय. गर्दी खतरनाक आहे. तिकडनं येणाऱ्या गाड्या, इकडनं येणाऱ्या गाड्या, दोन्ही साईडनं गर्दीच गर्दी आहे. आणि मस्त वाचलोय आम्ही पावसात. अजून पाच मिनिटं लागतील घरी पोहोचायला. तर शक तर गावणार नाही असं तर वाटतंय पावसात, पण बघूया. यायचा नाही पाऊस पाच मिनिटात तरी बघू. बघा विजा चमकायला लागली आहे का, दिसलाय का नाही काय माहित, पण विजा तर चमकायला लागली. <laughs> मे बी कॅप्चर झालं आपल्या व्हिडिओमध्ये, बघू आपण. तर भावांनो, आलो रूमवर, पण एकदम खतरनाक वाचलेलो आहे मी. पाऊस तर काय अजून आला नाही आणि पाचच मिनिटात पाऊस येईल असं शक्यता झाल्या बाहेर, त्यामुळं वाचलो. आपल्या संग कांडू चौथा राहिलाय, म्हणजे पावसात भिजता भिजता आपण राहिलो आज, तर आपलं नशीब चांगलं आहे. गाडी पण आणली आता, गाडी लावली खाली पार्किंगमध्ये, झाकायच्या गाडीवरती आत्ता आपल्या, त्यामुळे झाकलेलं नाही आहे. आणि गाडीचं काम ठीकठाक झालं आहे व्यवस्थित. आता बघू पुढच्या वेळेस गेलं की आणि जरा थोडंफार इकडे तिकडे किरकोळ राहील तेवढं करून आणायचं काम. तर आता आज कायचा विषय, अजून नियोजन काय लावलेलं नाही जेवणाचं, तर नियोजन लावावं लागेल जेवणाचं काय, तर रविवार आहे, बघूया काही विषय करायला लागेल. काही झाला प्लॅन तर करू, नाहीतर मग काय आपलं रेग्युलर आहेच रोजचं भात आमटी. काय विनोद, बरोबर आहे नाही? विनोद जरा मायूस झालाय, विनोद सोबत जरा कांड झालाय.
ते काय नंतर सांगूया.
कांड तुम्हाला नंतर सांगतो, लय विषय खतरनाक झालाय. जर तो कांड सक्सेसफुल झाला व्यवस्थित ठीकठाक तर तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेलच, नाहीतर मग विनोदची घर वापसी आहे डायरेक्ट. आणि आज आहे आज आहे बेंगलोर आणि राजस्थानची मॅच, विनोद बघायला लागलाय. स्कोर किती झालाय?
किती पाहिजे? बहात्तर बॉलला ब्याण्णव पाहिजे फक्त.
बहात्तर बॉलला ब्याण्णव पाहिजे, मग काय आरसीबी हरते असं वाटत नाही मला. कसं गंडवलं, याई की याई घुमा दिया. तर चला बघूया आजचं काय नियोजन लागतंय, बघतो, सांगतो तुम्हाला. तर भावांनो, बसल्या बसल्या आपण एक प्रोडक्ट ऑर्डर केलाय आणि झिप्टोवरनं केलाय, दहा पंधरा मिनिटात गेलंच. बघूया किती फास्ट ऑर्डर पण आहे आणि काय आलं तुम्हाला दाखवतो आपण. बैठे बैठे थोड़ा खर्चा हुआ है आज, थोड़ा ज़्यादा ही खर्चा कर दिया इन लोगों ने और मेरे से ही करवाया है. ये विनोद ने करवाया और अभी जो गाड़ी में जाना आने का खर्चा था वो मैंने किया है. बहुत खर्चा हुआ है इस संडे में, ऐसा संडा मेरे जिंदगी में नहीं आना चाहिए.
काय मागवलं?
गाने आने जाने का किया और गाड़ी का जो सर्विसिंग का मैंने दिया उसको बताओ ना.
<laughs> अरे वो छोटा सा था.
छोटा सा तुम्हारा छोटा बड़ा और हमारा छोटा सा तीन चार हजार का
अरे तुम तुम्हारे लिए वो छोटा ही है, जो मेरा पेमेंट है उसमें मेरे को ये बड़ा ही है भाई.
बड़ा ही.
क्या करे, तो देखते हैं क्या मंगाया विनोद ने. विनोद
काय मागवलं काय माहिती.
विनोद एक्साइटेड आहे, बघूया काय मागवलं आपण. तर येऊ द्या ऑर्डर, दाखवतो तुम्हाला पण आणि व्हिडिओ एंड करू, <laughs> प्रोडक्ट दाखवून तुम्हाला. बराच लांबडा व्हिडिओ झाला या, बघत राहा. पार्सल आ चुका है, भैया लेके आए, एकदम टाइम पे आए, तो देखते हैं. हाँ हाँ, चलो, तो अभी अनबॉक्सिंग करते हैं. पार्सल लिया है अभी हमने.
एनर्जी, एनर्जी परत घे तू स्वतः. एनर्जी नाही बिलकुल तुझी.
खालना आलो, एनर्जी नाही काय. थांबा थांबा, दाखवत दाखवत. हे बघा, आपण मागवलं व्हेजिटेबल चॉपर. पोरासनी काय भाजी का आता कापायला त्रास व्हायला लागला. ये है वेजिटेबल चॉपर, इसमें कांदा, बटाटा, नींबू विंबू.
सारा छिलके हम उसमें.